श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. देवादिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आमच्या Pooja Aastha या चॅनलवर. आम्ही अध्यात्म आणि लाईफ लाईफ हॅक असे सर्व प्रकारामध्ये नवनवीन माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आमच्या या चॅनलवर नेहमीच घेऊन येत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफि नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा. देवादिदेव महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय पावन आणि महत्त्वाचा असा असलेला दिवस म्हणजे शिवरात्री आता फक्त तीन दिवसांवर आलेली आहे. म्हणजेच आपल्याला भगवान शंकरांची सेवा करण्याची ही एक अतिशय विशिष्ट अशी पर्वणीच आहे. शिवरात्री म्हणजेच देवादिदेव महादेव यांचा प्राकट्य दिवससुद्धा मानला जातो, कारण भगवान शिव या पृथ्वीवर तलावर अनंत काळापासून आहेत, परंतु साक्षात ते लिंग स्वरूपात प्रकट झाल्याचा हा दिवस यालाच शिवरात्री असे म्हणतात. त्यासोबतच या तिथीला माता आदिशक्ती या पृथ्वी तलावर राम हिमालयराज आणि माता मैनावती यांच्या ठाई पार्वती या स्वरूपामध्ये त्यांनी जन्म घेतला होता. त्या पार्वती स्वरूपात पृथ्वी तला तलावर अवतरल्या होत्या आणि पार्वती या रूपामध्ये असताना भगवान शंकरांना आपला पती म्हणून त्यांनी मनोमन स्वीकार केले होते. परंतु भगवान शंकरांची त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांच्या पातिव्रत्य से सेवा करत असताना भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी त्यांनी विशिष्ट अशी काही व्रतेसुद्धा केली. त्यासोबतच आपली भक्ती आणि श्रद्धा तसेच अतूट विश्वास यांच्या जोरावर माता पार्वतीने भगवान शंकरांना आप आपले पती म्हणून प्राप्त करून घेतले. माता पार्वतीच्या आणि भगवान शंकरांच्या लग्नाची तिथी म्हणजे शिवरात्र असेही काही ठिकाणी संबोधण्यात आलेले आहे. परंतु जो व्यक्ती मनोभावे या दिवशी माता पार्वतीसोबतच देवादिदेव महादेवांची सेवा करतो किंवा महादेवांच्या सेवेमध्ये तो तल्लीन होऊन भगवान शंकरांना आपल्या ठाई आपल्या जीवनामध्ये सर्वस्व मानून त्यांच्या सेवेमध्ये रममाण होतो, ती त्या दिवशी तो व्यक्ती कधीही भगवान शंकरांच्या कृपाछायेपासून आणि माता पार्वतीच्या आशीर्वादापासून दूर राहू शकत नाही. तसेच या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यासोबतच त्यांच्या चौसष्ट योगिनी म्हणजेच माता पार्वतींच्या ज्या चौसष्ट विविध रूप आहेत तर त्या चौसष्ट योगिनीसुद्धा मनोभावे जो व्यक्ती सेवा करतो, जो व्यक्ती भगवान शंकर आणि माता पार्वतीमध्ये तल्लीन झालेला असतो त्या व्यक्तीला आशीर्वाद देतात व त्याच्या सर्व मनोकामना चौसष्ट योगिनी तसेच माता पार्वती आणि स्वतः देवादिदेव महादेव भगवान शिव पूर्ण करत असतात. शिवरात्री या एका पावन तिथीवर देवादिदेव महादेव अनंत काळ अनंत काळापासून ज पृथ्वीतलाचे स्वामी असणारे देवाधिदेव महादेव एका मोठ्या लिंग स्वरूपात या धर्तीवर प्रकट झाले होते. यावेळी ज ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू हे त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु ब्रह्मदेवांनी चेष्टेने भगवान विष्णूंना असे सांगितले की महादेवाचे चरण शोधण्यासाठी आपण पाताळात जावे आणि मी महादेवांचे शिर म्हणजेच मस्तक शोधण्यासाठी मी आकाशाकडे म्हणजे जिथे भगवान शंकरांचे भगवान शंकरांच्या शिवलिंगाचा कुठलाही अंत नव्हता तर मी अनंत दिशेकडे निघतो. आणि त्या असे सांगून भगवान ब्रह्मदेवांनी आकाशामध्ये प्रयाण प्रयाण केले. तसेच भगवान शंकरांचे चरण शोधण्याकरता भगवान विष्णू हे पाताळाकडे मार्गस्थ झाले. त्यानंतर बराच कालावधी लोट लोटल्यानंतरही पाताळामध्ये गेलेल्या भगवान विष्णूंना भगवान शंकरांचे चरणकमल सापडले नाहीत आणि ते शेवटी परतीच्या मार्गाला लागले. आणि परतीच्या मार्गामध्ये असताना त्यांनी भगवान शंकरांना मनोमन प्रार्थना केली. तसेच अवकाशात गमन करणाऱ्या भगवान ब्रह्मदेवांना सुद्धा महादेवाचे शिर म्हणजेच महादेवांचे मस्तक आढळून आले नाही आणि त्या ठिकाणी ब ब्रह्मदेवांनी चे चेष्टेने त्यांना वाटेत भेटलेल्या केतकीच्या फुलाला असे सांगितले की तू भगवान शंकरांचे शिर आपल्याला सापडले आणि आपण भगवान शंकरांच्या मस्तकाचे दर्शन घेतले किंवा ते आपल्याला अवगत झाले हे तू सांग. त्यानंतर त्यांना पुढे वाटेमध्ये गोमाता सुद्धा भेटल्या. गोमातेलाही भगवान ब्रह्मदेवांनी खोटे बोलण्यास भाग पाडले. आम्हाला भगवान शंकरांचे मस्तक सापडले आणि किंवा आम्ही त्यांचे शिर शोधून काढले असे तुम्ही भगवान विष्णूंना किंवा भगवान नारायण ज्यावेळेस आपल्याला भेटतील त्यावेळेस त्यांना सांगा. त्यानंतर परत आल्यानंतर श्री विष्णू यांना ज्यावेळेस ब्रह्मदेव भेटले त्यांनी त्यावेळेस सांगितले की आम्हाला भगवान शंकरांचे म्हणजेच देवाधिदेव महादेवांचे या शिवलिंगाचे मस्तक मिळाले असून आम्ही त्याचे दर्शन घेतले आहे भगवान शंकरांचे चरण. परंतु यावेळी ब्रह्मदेव भगवान शंकर भगवान विष्णूंना ज्यावेळेस विचारतात की आपणास भगवान शंकरांचे चरण मिळाले का, त्यावेळेस भगवान नारायण म्हणजेच भगवान विष्णू यांनी स्पष्ट नाकार दिला. त्यांनी सांगितले की मला भगवान शंकरांचे चरण कमल सापडलेले नाहीत आणि त्यांनी या ठिकाणी असत्य त्यांनी या ठिकाणी सत्य बोलले. आणि याच वेळेस भगवान शंकर आपल्या मूळ स्वरूपामध्ये त्या त्या ठिकाणी प्रकट झाले आणि देवाधिदेव महादेव प्रकट झाल्याच्या नंतर त्यांनी हा झालेला सर्व प्रकार बघितला आणि हा प्रकार पाहून त्यांनी भगवान विष्णू किंवा भगवान नारायण यांना ते म्हणाले, आपण सत्य बोलून भगवान शंकरांचे कम चरणकमल मला सापडले नसल्याचे प्रतिपादन केलेले आहे आणि आपण या ठिकाणी सत्य बोलून एक विशिष्ट अशी परंपरा स्थापित केलेली आहे. याच ठिकाणी भगवान शं शंकरांनी भगवान विष्णूंना श्री न सत्यनारायण या नावाने संबोधले आणि या भगवान सत्यनारायणांची कथा पुढे जगामध्ये प्रसिद्ध झाली. आजही हे ठिकाण ज्या ठिकाणी ही ही घटना किंवा ही कथा घडलेली आहे ते ठिकाण आंध्र प्रदेशमध्ये अन्नावरम या या ठिकाणी स्थित आहे आणि भगवान शंकरांचे भगवान शंकरांनी दिलेल्या सत्यनारायण या नावावरून भगवान श्री विष्णू जगामध्ये सत्यनारायण या नावाने प्रसिद्ध झाले. आपल्याला भगवान शंकरांचे मस्तक सापडले असे असत्य ज्यावेळेस भग भगवान ब्रह्मदेव बोलत होते त्यावेळेस त्यां त्यांच्या या असत्यामध्ये केतकीच्या फुलाचा सुद्धा सहभाग होता आणि केतकीच्या फुलाला महादेवांनी असत्य बोलल्याबद्दल श्राप दिला की महादेवांच्या किंवा भगवान शंकरांच्या सर्व पूजांमधून, सर्व प्रकारच्या पूजन अर्चनांमधून केतकीच्या फुला फुलाचा निषेध केला जाईल. केतकीचे फूल कुठल्याही महादेवा महादेवाच्या कुठल्याही सेवेमध्ये, कुठल्याही अनुष्ठानामध्ये वापरले जाणार नाही. तसेच अनावधानाने केतकीचे फूल महादेवांना अर्पण केले गेल्यास अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व सेवा खंडित होईल, त्याची सर्व सेवा विफल होईल. त्याचसोबत ब्रह्मदेवाने आखलेल्या या ष या षडयंत्रामध्ये, ब्रह्मदेवाच्या या खोट्यामध्ये गोमातेने सुद्धा ब्रह्मदेवां देवांचा देवांना सहकार्य केले होते. त्यामुळे भगवान शंकरा भगवान शंकरांचे शिर सापडल्याचा खोटा अट्टहास करणाऱ्या गायीला भगवान शंकरांनी श्राप दिला की जे हे गोमाता, ज्या तोंडाने आज आपण हे सत्य कथन करत आहात, आपण ज्या तोंडाने खोटे बोलत आहात, आपल्या या तोंडाला, या मुखाला कधी पूजले जाणार नाही. त्यामुळे त्रिजगतामध्ये गोमाता आजही पाठीमागच्या भागातून पूजनीय आहे. समोरून गोमातेला दर्शन घेतले घेणे निषिद्ध आहे आणि दर्शन घेतलेले पावनसुद्धा होत नाही. गोमातेचे नेहमी पाठीमागच्या भागानेच दर्शन घेतले जाते. तसेच भगवान शंकरांचे मस्तक सापडल्याचा दावा जो की भगवान ब्रह्मदेवांनी केला होता, त्याबद्दल रुष्ट होऊन महादेवांनी भगवान ब्रह्मदेवांचे शिर त्यांच्या धडापासून वेगळे केले आणि धडापासून वेगळे झालेले हे शिर पृथ्वी तलावर येऊन पडले. पृथ्वी तलावर ते ज्या ठिकाणी येऊन पडले ती ती त्या ठिकाणी त्यांचे शिर पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी कर्मनाशा नावाची एक नदी उत्पन्न झाली आणि या नदी आता सध्याच्या बिहार या राज्यामध्ये असलेली ही कर्मनाशा नदी जी आहे त्या नदीमध्ये आजही त्या नदीच्या प्रतापाने कुठलाही कुठलाही मनुष्य प्राणी, कुठलेही कुठलेही मनुष्य त्या ठिकाणी, कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी त्या नदीच्या पाण्याचा उपयोग स्वतःसाठी करत नाही अथवा वैयक्तिकरित्या आंघोळीसाठी, पिण्यासाठी त्या पाण्याचा उपयोग केला जात नाही. या ब्रह्मदेवाला दिलेल्या शापानंतर किंवा ब्रह्मदेवाच्या मस्त धड शिरापासून वेगळे केल्याच्या नंतर ब्रह्मदेवाचे शिर ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी ही नदी उत्पन्न झालेली आहे आणि या ठिकाणी कर्मांचा, पुण्यकर्मांचा नाश होतो अशी धारणा आहे.